नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण सर्वजण स्वामींची कृपा शोधत असतो, पण प्रश्न असा असतो की ही कृपा मिळवायची कशी? जेव्हा कधीही संकटे येतात, कामे अडकतात, मन बैचेन होते, तेव्हा मनामध्ये एकच प्रश्न उठतो की स्वामी माझ्यावर कृपा कधी करणार? पण खरे बघितले तर कृपा ही शोधायची गोष्ट नसते, तर ती अनुभवायची असते. स्वामींची कृपा ही आपल्या रोजच्या वर्तनात, सवयीमध्ये लपलेली असते. म्हणूनच अशा काही सवयी असतात ज्या आपले मन शुद्ध ठेवतात आणि स्वामींची कृपा आपोआप आकर्षित करतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही महत्त्वाच्या सवयींबद्दल जाणून घेणार आहोत, ज्या आपण आत्मसात केल्या तर स्वामींची कृपा आपोआप मिळेल. तर चला जाणून घेऊया की त्या सवयी कोणत्या आहेत. नामस्मरणाची सवय. स्वामींचे नाम जिथे घेतले जाते तिथे स्वामींची उपस्थिती असते. नामस्मरण म्हणजे फक्त ओठांनी स्वामींचे नाव घेणे नाही, तर मनाने स्वतःला स्वामींशी जोडणे आहे. शब्दांपेक्षा भाव महत्त्वाचा असतो, त्यामुळे नाम घेताना असा भाव ठेवावा की स्वामी माझ्या जवळच आहेत. मन भटकले तरी पुन्हा प्रेमाने नाव घ्यावे. नामस्मरण हे चालता बोलता, उठता बसता, काम करत असतानाही करू शकता. याशिवाय दररोज ठराविक वेळ काढून तुम्ही स्वामींसमोर बसून नामस्मरण करू शकता. रोज नामस्मरणाची सवय लावली की आतून एक वेगळी शक्ती जाणवते. आपले मन हलके होते, आयुष्यामध्ये एक शांतता जाणवते. राग, चिंता, भीती सगळे कमी होते. नामस्मरण हे आपले विचार शुद्ध करते आणि स्वामींची कृपा आकर्षित करते. संपूर्ण विश्वासाने, सातत्याने आणि मनापासून स्वामींचे नाव घ्यावे. नामस्मरण म्हणजे स्वामींशी थेट संवादच आहे. नामस्मरणाची सवय लावली की स्वामींची कृपा मागावी लागत नाही, तर ती आपोआप मिळते. म्हणूनच प्रत्येक स्वामी भक्ताने स्वामींच्या नामस्मरणाची सवय नक्कीच आत्मसात करावी. सेवा करण्याची सवय. सेवा म्हणजे फक्त स्वामींची सेवा करणे नाही, तर स्वतःचा अहंकार विसरून इतरांच्या भल्यासाठीही काही करणे असे. गरजवंताला मदत करणे, एखाद्याचे दुःख कमी करणे, प्राण्यांवर दया ठेवणे ही प्रत्येक कृती म्हणजे स्वामींची पूजाच आहे. कोणतीही सेवा करताना अहंकार विसरावा, कारण जिथे मी केले असा भाव असतो तिथे कृपा थांबते. स्वामी ज्याच्याकडून सेवा करून घेतात तो आधीच त्यांच्या कृपेचा अधिकारी असतो. अशा प्रकारे सेवा केल्याने मन हलके राहते आणि ती सेवा आपल्याला अधिक नम्र बनवते. अहंकार नष्ट झाला की मन शुद्ध होते आणि शुद्ध मनातच स्वामींची कृपा दिसू लागते. सेवा नेहमी निस्वार्थ भावाने करावी. कुणी पाहिले का याची चिंता नको. स्वामी आपल्यामार्फतच अनेकांना मदत करतात आणि त्यांचे भले करतात. फक्त आपल्याला त्यांचे साधन व्हायचे आहे. म्हणूनच कोणतीही सेवा अगदी मनापासून करण्याची सवय लावावी.
कृतज्ञतेची सवय. आपल्याकडे जे काही आहे ते सगळे स्वामींच्याच कृपेने आहे, पण माणूस नेहमी जे नाही त्याचे दुःख करत राहतो. कृतज्ञ राहण्याची सवय लावली की मनामध्ये समाधान आणि आनंद वाढतो. रोज स्वामींना धन्यवाद स्वामी असे म्हणावे. तुम्ही आहात म्हणून सगळे आहे अशी प्रार्थना करावी. हा भाव ठेवला की नकारात्मकता नाहीशी होते आणि सकारात्मक ऊर्जाही निर्माण होते. कृतज्ञ मन म्हणजे स्वामींच्या कृपेला आकर्षित करणारे मन असते. स्वामींचे स्मरण आणि आभार या दोन्ही गोष्टी आपले जीवन बदलतात. आपल्याकडे जे आहे त्याची जाणीव ठेवली, त्यासाठी कृतज्ञ राहिलो तर जीवनातील सगळ्या गोष्टी सहज घडू लागतात. समर्पणाची सवय. स्वामींच्या मार्गावर चालणाऱ्याला सर्वात आधी शिकावे लागते ते म्हणजे समर्पण. आपण योजना करतो, प्रयत्न करतो, पण शेवटी परिणाम आपल्या हाती नसतो. समर्पण म्हणजे स्वामींची इच्छा, स्वामींनी जे ठरवले आहे ते माझ्या हिताचे आहे असा विश्वास ठेवणे. कधी संकटे येतात, कामे अडकतात, पण त्यामागेही काहीतरी शिकवण लपलेली असते. जो प्रत्येक घटनेमध्ये स्वामींची इच्छा पाहतो तो कधीही अस्वस्थ होत नाही. समर्पणाची सवय मनाला स्थिर करते आणि कृपेचा मार्ग खुला करते. काही गोष्टी अपेक्षेप्रमाणे घडत नाहीत, उशिरा घडतात, त्यामागेही स्वामींचीच योजना असते. स्वामींवर विश्वास ठेवावा, कारण त्यांनी ठरवलेला मार्ग नेहमीच आपल्या हिताचा असतो. मन स्वच्छ ठेवण्याची सवय. स्वामींची कृपा अनुभवायची असेल तर मन स्वच्छ ठेवणे खूप गरजेचे आहे. राग, मत्सर, निंदा, द्वेष, अहंकार हे सगळे मनाचे ओझे वाढवते. जेव्हा मन अशा भावनांनी भरून जाते तेव्हा कृपा दिसत नाही. म्हणूनच रोज काही वेळ आत्मपरीक्षण करावे. शांत बसून आपल्या विचारांकडे पाहावे. ज्यांच्याबद्दल राग आहे त्यांना माफ करावे. स्वतःलाही माफ करणे शिकावे. मनामध्ये क्षमा, दया आणि प्रेम वाढवले की आतून एक वेगळी शांतता येते. चांगले विचार आत्मसात करावे. चांगल्या लोकांची संगती ठेवावी. वाईट भावनांना आपल्या मनामध्ये साचवून ठेवू नये. माफ करा आणि सोडून द्या. प्रत्येक दिवसाची सुरुवात चांगल्या विचारांनी करावी. काही वेळ शांततेत बसावे, कारण मन शांत झाले की स्वामींची उपस्थिती जाणवते. म्हणूनच मन स्वच्छ ठेवण्याची सवय लावून घ्यावी, तिथे स्वामींची कृपा स्पष्ट दिसते. नामस्मरण, सेवा, समर्पण, मनाची शुद्धता आणि कृतज्ञता या सवयी पाळल्या की जीवन बदलायला सुरुवात होते. पण काही इतरही छोट्या सवयी आहेत ज्यामुळे हे बदल टिकवायला मदत होईल. जसे की संयमाची सवय, कारण सर्व गोष्टी योग्य वेळेलाच घडतात. इतरांचे ऐकण्याची सवय. कधीकधी शांतपणे ऐकले तर आपण एखाद्याचे दुःख कमी करू शकतो. प्रार्थनेची सवय. स्वामींकडे काहीतरी मागण्यासाठी नाही तर स्वतःला स्वामींशी जोडण्यासाठी प्रार्थनेची सवय लावावी. विनम्रतेची सवय. जिथे मीपणा कमी होतो तिथे स्वामी प्रकट होतात. क्षमाशीलतेची सवय. माफ करणे म्हणजे मन मोकळे करणे आहे. दिवसाची सुरुवात ही सकारात्मक विचारांनी करावी. आज चांगले होईल असा विचार केला की आपली ऊर्जा बदलते. आपल्या बोलण्यामध्ये गोडवा ठेवावा. कटू शब्द मनाला अस्वच्छ करतात.
निंदा टाळण्याची सवय लावावी. इतरांच्या चुका पाहण्यामध्ये वेळ घालवू नये. निंदा केल्याने आपलेच मन अस्वच्छ होते. रोज थोडे हसण्याचीही सवय लावावी, कारण आनंदी मनातच भक्ती फुलते. या छोट्या सवयी जरी साध्या वाटल्या तरी त्या आपल्या मनामध्ये प्रेम, शांती आणि कृपा कायम ठेवतात. चांगल्या सवयी कशा आत्मसात कराव्यात? सवय लावणे म्हणजे एका दिवसाचे काम नसे, तर ती सातत्याची प्रक्रिया आहे. सुरुवातीला लहान गोष्टींनी सुरुवात करावी. रोज ठराविक वेळेला नामस्मरण करणे, काही मिनिटे शांत बसणे किंवा कुणाला छोटे चांगले काम करून मदत करणे अशा सवयी लावाव्यात. एका वेळेला एकच सवय लावावी आणि ती नियमित पाळावी. जबरदस्ती करू नये, प्रेमाने आणि भावाने करावे. स्वामींचे नाव घेत सुरुवात केली तर मनाला बळ मिळते आणि हळूहळू आपली चांगली कृती आपला स्वभाव बनून जाते. सवयी लावायच्या असेल तर त्यामध्ये सातत्य, संयम आणि श्रद्धा या गोष्टी पुरेशा आहेत. आपण मानतो की स्वामींची कृपा मिळवायची असते, पण ही कृपा नेहमीच आपल्या भोवती असते. फक्त आपल्याला तिच्यासाठी तयार व्हायचे असते. नामस्मरण, सेवा, समर्पण, मनाची शुद्धता आणि कृतज्ञता या सवयी म्हणजे स्वामींच्या कृपेपर्यंत पोहोचण्याचे साधन आहेत. या सवयींनी मनातील अहंकार कमी होतो, विचार शांत होतात आणि आपले मन स्वामींच्या इच्छेशी जोडायला लागते. जेव्हा आपण स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवतो तेव्हा जीवनातील प्रत्येक गोष्ट योग्य वेळेला योग्य पद्धतीने घडत जाते. कृपा म्हणजे चमत्कार नाही, तर आपल्या आतला बदल असतो. जिथे आपल्या मनातील राग, भीती आणि अशांती नाहीशी होते, त्या जागी प्रेम, शांतता आणि विश्वास निर्माण होतो. म्हणूनच या महत्त्वाच्या सवयी आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये आत्मसात करा. तुम्हाला जाणवेल की आपल्यामध्ये काहीतरी बदल घडत आहे. जीवनातील चिंता कमी होत जाईल आणि मन हलके आणि समाधानी बनेल. जेव्हा आपला भाव शुद्ध असतो तेव्हा स्वामींकडे कृपा मागावी लागत नाही, तर ती आपोआपच मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींची कृपा मिळवण्यासाठी आपण कोणत्या चांगल्या सवयी आत्मसात करणे आवश्यक आहे. यामधील तुम्ही कोणत्या सवयी आधीच आत्मसात केलेल्या आहेत कमेंटमध्ये नक्की शेअर करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.